मित्रांनो, दिवाणी केसेस असतात, फौजदारी केसेस असतात, त्याच्यामध्ये दोन पार्टीज असतात. एक पार्टी ज्यांनी केस दाखल केली आणि दुसरी पार्टी ज्यांच्या विरुद्ध केस दाखल केली. दिवाणी दाव्याच्या जे केसेस असतात दिवाणी स्वरूपाच्या, जागा, जमीन वगैरे याच्या संदर्भातले वाद, व्यवहाराच्या संदर्भातले वाद, दस्ताच्या संदर्भातले वाद, तर या वादामध्ये जेव्हा हे वाद दाखल केले जातात दिवाणी न्यायालयामध्ये, नोटीस विरुद्ध पार्टीला जाते, ते हजर होतात आणि न्यायालयीन कामकाज, न्यायालयीन प्रक्रिया पुढं पुढं जात असते. वेगवेगळ्या स्टेजेस त्याच्यामध्ये येत असतात. माननीय कोर्ट मुद्दे काढतात, चौकशी होते, साक्षीदारांचे जाबजबाब होतात, कागदपत्र दाखल केली जातात, अंतिम युक्तिवाद होतो, त्यानंतर न्यायनिर्णय दिला जातो. एक पार्टी असते, उदाहरणासाठी सांगतोय की एक पार्टी असते ज्यांना असं वाटत असतं की आपण कोर्टाची तारीख चुकवायची नाही आणि ते कधीच कोर्टाची तारीख चुकवत नाही. अगदी.